सकाळी आठ दहा वाजताची लोकल आहे, आता साधारण आठ वाजून चाळीस मिनटं झाले तरी पण अजून लोकल आले नाही. ही बदलापूरकरांची अवस्था आहे आणि बदलापूरकर बघा कशी सहन करतात आहे. हे बघा, गाडी लेट आहे, गाडी लेट आहे आणि प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. आज बदलापूरकरांची एवढी लोकसंख्या वाढली पण ट्रेनची संख्या त्यांना वाढवता येत नाहीये. ही आमची अवस्था आहे. बघा, दाखवतो मी तुम्हाला बॅक कॅमेरा. राजकारणी राज राजकारण करण्यामध्ये द व्यस्त आहेत. त्यांना कुठल्याही लो म्हणजे बदलापूरकरांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्याचे काही देणं घेणं नाही आहे त्यांना, किंवा लोकांच्या ज्या समस्या रोजच्या लोकलच्या आहेत त्यांच्याशी काही देणं घेणं नाही आहे. त्यांना फक्त आपापसात राजकारण करायचं पडलं आहे. माझी विनंती आहे राजकारण्यांना की या समस्यावर तातडीस निर्णय घ्या. रेल्वे प्रशासनाला तुम्ही पत्र द्या की बदलापूरकरांसाठी ज्या समस्या रोजच्या लोकलच्या आहेत त्या लवकरात लवकर सोडवता येतील. जय महाराष्ट्र.